Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 4 वाजलेले आहेत आणि आज मी अर्धा तास अगोदर उठलेले आहे. म्हणजे रोजची टायमिंग आहे 5, कधी कधी 5:15, पण आज 4 वाजताच उठलेले आहे. थोडंसं लवकरच मला जाग आली, कारण ना जास्त कामाचा लोड असला की आपल्याला झोप पण <laughs> येत नाही आहे. वेळेच्या अगोदरच जाग येते, अलारामचीही गरज नाही आहे. तसं झालेलं आहे. आज ना पूर्ण घरची मला म्हणजे झाडणं पुसणं मॉर्निंगलाच करायचं होतं, दुपारच्या वेळेत होत नाही आहे. डाळीधुळीचं काम थोडंसं राहिलेलं आहे, ते विचार करूनच मी आज थोडंसं लवकर उठले. विचार केला की आज 9 वाजेपर्यंत सगळ्या कामापासून फ्री व्हायचं आणि जे काम आता राहिलेलं आहे डाळीचं ते काम मला करायचं आहे. म्हणजे जसं दररोजचा रुटीन तुम्ही बघत आहात, खूप लेट, प्रत्येक कामाला लेट, दिवस पूर्ण याच कामामध्ये जात आहे. तर म्हटलं आज 9 वाजेपर्यंत ही कामं करायची. म्हणजे मनामध्ये निश्चयच केलेला आहे की मला 9 वाजेपर्यंत सगळ्या कामापासून फ्री व्हायचं आहे, जी आपली रेग्युलर कामं आहेत, आणि मग त्यानंतरच म्हणजे डाळीधुळीचं जेही काम आहे ते मला आवरायचं आहे. खूप सारी कामं या वेळेमध्ये पेंडिंग आहेत आणि ते सगळे वेळेत करणं गरजेचं आहे, कारण एकतर वातावरण आता चेंज झालेलं आहे, ऊन पण तितका नाही आहे, म्हणजे एकदमच वातावरण चेंज होतं, एक वेगळंच वातावरण झालं आहे, गरमी खूप आहे, ऊन पण व्यवस्थित नाही आहे, अचानकच वारं येतं आणि पाऊस येतं आणि असं वेगळंच झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं हे जे डाळीचं काम आहे ते करून घ्यावं, 1-2 दिवस उन्हाला टाकावं आणि डब्यात भरून ठेवावं, आणि हे कामं वेळेत करणं गरजेचं पण आहे. पण त्या अगोदर आपली रेग्युलर कामं, स्वयंपाक पाणी, सगळ्यांचं जेवणं खाणं हे सगळं आवरल्यानंतरच मी या कामाला फ्री होते. तर इकडे सोफ्यावरती कपडे वगैरे टाकलेले होते ते पण काढले. म्हणजे काल जे थोडाफार पसारा असतो ना ती मॉर्निंगला लवकर उठल्यानंतर मी ते पसारा आवरते, कारण असं होतं ना दिवसभर करून करून करायचं मन होत नाही, रात्री खूप थकवा येतो, मग त्यामुळे ना थोडीफार कामं माझी राहून जातात. परत सकाळी लवकर उठले, फ्रेश मूड राहतो आणि सगळी कामं आपली छान पण होतात. तर कपडे वगैरे मी घडी घालून ठेवलेले आहेत आणि इथं इस्त्री ठेवलेली होती तशीच, तर ती इस्त्री ही मी बॉक्समध्ये घालून ठेवलेली आहे, कारण आता मला शोकेस पण पुसायचा आहे, परत सोफे वगैरे पुसायचे आहेत, खिडक्या सगळंच पुसणार आहे, फरशी पण पुसणार आहे. म्हणजे मॉर्निंगला ही सगळी क्लिनिंगची कामं आवरली की मग दुपारच्या वेळेत आपल्याला वेगळं करण्याची गरज नाही. आणि ते कधी कधी असं होतं ना की मॉर्निंगला ज्या वेळेत होत नाही, म्हणजे लेट उठले ना त्या दिवशी होतच नाही कुठलंही काम व्यवस्थित, तर मग दुपारी किंवा इव्हनिंगला मी फरशी पुसत असते. पण आज लवकर उठलेले आहे, पूर्ण घरात अगोदर झाडू मारली, जीही पसारा होता ते सगळा जागेत ठेवलेला आहे. आणि आता मी अगोदर फरशी पुसून घेते आणि फरशी पुसण्या अगोदर फर्निचर वगैरे पुसून घेते, कारण ना धूळ खूप येत आहे, खूप धूळ येत आहे, वैताग आला आहे धुळीचा. म्हणजे हवेसोबत ना धूळ खूप येत असते. समोर एकतर घर नाही, एकदम साईडला आपलं घर आहे, त्यामुळे ना हवा येण्याच्या ह्याच्यामध्ये ना ते म्हणजे खिडकी गेट सगळं मी उघडं ठेवते आणि त्यामध्ये हवेसोबत धूळ खूप सारी येत आहे. आणि समोर ही टी टेबल तर दिवसातनं 2-3 वेळा मी पुसते, तरी पण ते बघू शकता कसं ते एकदम धूळ धूळ वाटत आहे, असं वाटत आहे किती दिवस झालं त्याला क्लीन केलेलंच नाही आहे. तर अगोदर तर मी हे जे पाणी घेतलेलं आहे लिक्विडचं ते त्यामध्ये एक कपडा बुडवला आणि अगोदर मी इकडचं फर्निचर वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. म्हणजे दररोज ओला कपडा लावत नाही, पण 8 दिवसाला एक वेळा अशा पद्धतीनं पुसणं गरजेचं आहे. तर पुसलेलं आहे. परत खिडकी, टी टेबल, सोफे सगळं मी वरची वरची साफसफाई म्हणतात ना तशी केलेली आहे. आणि आता आलेली मी बेडरूममध्ये, आणखीन कोणीही उठलेलं नाही आहे, म्हणजे एक व्यक्ती वाढलेली आहे त्या घरामध्ये. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत होते की गॅरेजमध्ये कामाला मुलगा नाही, दिनेश पप्पा मॉर्निंगला गेले की रात्रीच घरी येत आहेत, कारण दिवसभर ती कामं त्यांना घरी काही येणं होतच नाही. जेवणं खाणं नाश्ता जी आहे तिकडंच होत आहे त्यांचं. असं झालं की एक पाहुणा आल्यासारखं. मग आता गॅरेजमध्ये मुलगा आलेला आहे, पण ते गावाकडनं आलेलं आहे आणि म्हणजे आमच्या गावाकडनं वरवटी खूप लांब आहे, तर दररोज जाणं येणं काही होणार नाही, त्यामुळे घरीच आहे तो. तर तोही आणखीन उठलेला नाही, हे पण उठले नाही. तर दिनेश गेलेले आहे ताईकडे आणि बाबाही बाहेर गेलेले आहेत, बाबा पण लवकरच उठत असतात. तर सगळे उठेपर्यंत मी सगळी हे क्लिनिंगची कामं करून घेते, कारण उठले की मग परत त्यावरती हिंडणं फिरणं सुरू होतं आणि पावलं उठतात. तर सगळे उठण्या अगोदर मी पूर्ण घर म्हणजे पुसून घेत आहे. तर अगोदर तर मी शोकेस, सोफे वगैरे सगळं पुसून झालं, खिडक्याही सगळ्या मी पुसून घेतल्या आहेत हातानं आणि मॉपनं मी फरशी पुसत आहे. म्हणजे मॉपनंही फरशी पुसली ना आरामात मला अर्धा तास तरी लागतो, कारण बेडरूम, किचन रूम, हॉल, परत इकडची रूम, आणखीन तो मुलगा उठलेला नाही, तो उठल्यानंतर तिकडची रूम जी आहे ना मी पुसून घेणार आहे. तर फॅन ऑन केले, जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना सगळं हडकलं जाईल, फॅन ऑन केले, कारण मॉप बिघडलेला आहे, थोडंसं पाणी पाणी राहतं, पूर्ण पाणी येत नाही. आणि इकडं सगळं बाबांचं हे डबे डुबे ठेवलेले आहेत, म्हणजे काही आयुर्वेदिक औषध हे ते ते ठेवलेलं आहे, ते सगळं सरकावून मी पुसून घेतलेलं आहे. किचनमध्ये तरी पसाऱ्यानंच भरलेलं असतं. रात्री भांडे मी क्लीन केलेले आहेत आणि रॅकला काही लावलेले नाहीत, टोपलं गच्च भरलेले बघू शकता, खूप सारे भांडे पडतात. दिवसातनं 3 वेळा भांडे घासते तरी पण ते भांडे पडतच असतात. म्हणजे इथं जवळ रॅक आहे ना, त्यामुळे ते भांडे ना मी जसं हाताला येत गेलं तसं घेते, तेच धुवून घेत नाही, त्यामुळे जास्त भांडे पडत आहेत. आणि कधीही मी रात्रीचे भांडे सकाळी क्लीन करायला ठेवत नाही. रात्री कितीही लेट हो, मी भांडे रात्रीच घासून ठेवत असते, कारण मॉर्निंगला आपली काम म्हणजे काम खूप सारं असतं यावेळेत आणि ते भांडे ठेवलं तर त्यामध्ये वेळ भरपूर जातो. म्हणजे अर्धा तास लागण्याऐवजी तिथे 1 तास लागतो, कारण रात्रभर ठेवल्यामुळे ते भांडे हडकले जातात. तर भांडे वगैरे रात्रीच क्लीन झाले तर फक्त रॅकला लावायचं आहे. तर अगोदर तर मी पूर्ण घरची साफसफाई करून घेतली, झाडू मारली, फरशी पुसून घेतली आणि दार गेट मी आणखीन काही काढलं नाही. दार काढून बघितलं बाहेर एकदम अंधार आहे आणि काही दिसत नाही आणि कोणी उठलेलं पण नाही. म्हणजे टायमिंग सांगितलं त्यावेळी तर 5 वाजले, 5 वाजेपर्यंत पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे आणि मी परत दार बंद केलेलं आहे. आणि आता आलेली मी किचनमध्ये, किचनची कामं अगोदर मी आवरून घेते. तर इकडे टिफिन डबे वगैरे, म्हणजे आता 2 टिफिन डबे मला गॅरेजला द्यावं लागतं, कारण 2 दिवस झाले तो मुलगा इथंच आहे. तर काल पण त्यासाठी टिफिन वेगळं आणि यांच्यासाठी वेगळं गेलेलं होतं. म्हणजे एकत्र दिन तर काय होतं, यांची जेवणाची टायमिंग कुठलीही नाही आहे, म्हणून मी काय केलं, त्या मुलाला वेगळं देत आहे. म्हणजे तो भूक लागल्यानंतर स्वतःहून टिफिन घेऊन जेवण करेल. आणि यांचं कसं आहे, कधी कधी जेवतात, कधी कधी टिफिन परत येतं, त्यामुळे यांचं वेगळं दिलेलं आहे मी. तर 2 टिफिन आहेत आणि ते खूप सारे भांडे झाले, ते टिफिन हे ते खूप सारं झालेलं होतं. सगळे भांडे रॅकला लावले, टिफिन मी लावून ठेवलेले आहेत. आता परत मॉर्निंग दुपार 3 टाईम जे आहे ना म्हणजे 3 रात्री काय द्यायचं नसतं, पण 2 टाईम तरी आपल्याला टिफिन द्यायचं आहे गॅरेजला दोघांसाठी. त्यामुळे ते टिफिन डबे वगैरे लावून ठेवलं, म्हणजे जेव्हा स्वयंपाक होईल पटकन आपल्याला टिफिन भरता येतं. आणि भाज्या रात्री घेऊन आलेल्या आहेत, म्हणजे टोमॅटो आहेत, पत्ताकोबी आहे, हिरवी मिरची, दोडके, परत शेवग्याची शेंग, कोथिंबीर सगळं आणलेलं होतं. तर या भाज्या रात्री मी धुवलेल्या नाहीत, कारण भांडे वगैरे खूप सारे झाले होते, ते क्लीन करण्यामध्ये हे काही काम झालं नाही, लेट झालेला होता त्यामध्ये. तर तसंच करून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता काढलेले सगळ्या भाज्या मी धुवून ठेवलेलं आहे. म्हणजे हे जे फ्रीजमधलं जे डबा आहे ना तेच मी घेतलेलं आहे आणि यामध्येच ठेवलेलं आहे. परत इकडं एक कपडा आणतो, त्या कपड्यावरती सगळ्या भाज्या मी पसरवते, म्हणजे पूर्ण पाणी हडकल्यानंतर फ्रीजमध्ये लावून ठेवणार आहे. म्हणजे भाज्या आणण्यासाठी जितकी मेहनत घेतो ना ते ठेवण्यासाठी तितकीच मेहनत घ्यावी लागते, तेव्हा ते व्यवस्थित राहतात. म्हणजे भाज्या आणल्यानंतर अगोदर स्वच्छ धुणं, देठ वगैरे काढून ठेवते मिरचीचे, तर 4-8 दिवस ते ताज्या बनवून राहतात, नाही तर देठासहित ठेवला मिरची खूप लवकर खराब होते. तर पूर्ण पाणी हडकल्यानंतरच हे कोथिंबीर वगैरे निवडून ठेवणार आहे. कोथिंबीर पण अशी आहे ना एकदम चिखल चिखल होतं, तर 2-3 वेळा धुवलेलं आहे कोथिंबीरलाही. आणि इकडे एक कॉटनचा कपडा मी अंथरलेला आहे किचन काउंटरवर, म्हणजे खिडकी आहे इथं हवा येत राहील, लवकर पाणी हडकलं जाईल. तर इकडे भाज्या सगळ्या धुवून झालेत, कपड्यावरती मी पसरवलेल्या आहेत. तर आता ही झाली किचनची कामं. आता बाहेरची कामं अगोदर आवरून घेते, म्हणजे आता थोडासा दिवस निघालेला आहे, म्हणजे सगळे उठले 5:30 वाजलेले आहे. तर अगोदर मी बाहेरची कामं आवरून घेते, मगच आंघोळ करणार आहे. भाज्या वगैरे धुवून झालेले आहेत, भाज्या मी इकडं हडकू घातलेल्या आहेत आणि किचन काउंटर मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. रात्री क्लीन केलं तरी पण बघा रात्रभरात हलकीशी धूळ येते, म्हणून मॉर्निंगला एक वेळा मी पुसून घेतलेला आहे. आणि आता बाहेर बघू शकता छान उजेड झालेला आहे, म्हणजे झाडू मारलेले अंगणामध्ये, पाणी टाकून सगळं अंगण पोट सगळं धुवून घेतलेलं आहे, झाडांना पाणी दिलेलं आहे. थोडंसं वातावरणात थोडंसं हे वाटत आहे ना, म्हणजे रात्री पाऊस खूप पडलेला आहे, म्हणजे वेगळंच वातावरण झालं होतं. काल हवा खूप भयानक, विजा चमकणं, गर्जणं, भीती वाटत होती <laughs> तसं झालेलं होतं. आणि पाऊस पण खूप होता, त्यामुळे चिखल पण झालेला आहे. तर बाहेर काय अंगणाला तितकं पाणी दिलेलं नाही मी झाडाला वगैरे, कारण ओलेच आहे ते सगळे. फक्त कुंड्यामध्ये जितके झाडे आहेत तितक्याला मी पाणी दिलं आणि सगळं धुवून घेतलेलं आहे. तर ही बाहेरची सगळी कामं झालेली आहेत आणि आता माझी आंघोळ पण झालेली आहे. आणि अगोदर मी इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण यांचं आवरते, यांची आंघोळ वगैरे होत आहे. आणि ते जो मुलगा आलेला आहे गॅरेजमध्ये कामाला त्याचं पण आवरलं आहे. तर या दोघांसाठी अगोदर चहा बनवते, म्हणजे यांच्यासोबतच तो पण गॅरेजला जातो. तर इकडे दूध अगोदर मी गरम केलं आणि आता यामध्ये चहा पावडर, साखर टाकलेली आहे, अद्रकचा एक तुकडा टाकलेला आहे, थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे, म्हणजे टेस्ट छान येतो चहाला. तर इकडे चहा उकळत आहे, तिकडे मी तुरीची डाळ लावलेली आहे, म्हणजे वरण हे बनणार, काही स्वयंपाक बना वरण हे बनणार आहे. आणि आज मी बनवणार आहे धपाटे, म्हणजे एक तर दुधी आणलेली आहे, तर दुधीची भाजी बनवण्याऐवजी धपाटे बनवायला खूप छान लागतात, तर आज धपाटेच बनणार आहे. आणि तसं तर थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरली, म्हणजे धपाटे बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो, तयारी खूप असते त्याची. तिकडे केळी पण आणून ठेवलेली आहे, तर त्या मुलालाही दिलेली आहे, मी यांना पण दिलेली आहे. आणि तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. आणि इकडे बाबांसाठी पाणी गरम करायला ठेवते. म्हणजे मॉर्निंगला खूप धावपळ होते, ही काम ते काम, किती कामं किती कामं करायची ना, नुसती धावपळ धावपळ आपली सुरू असते. आणि मला वाटतं सगळ्याच ताईंचा मॉर्निंगचा रुटीन असाच असावा. आणि लहान मुलं ज्यांच्या घरी आहेत त्यांच्या घरी तरी खूपच धावपळ होते, कारण मुलांचा वेगळाच गोंधळ असतो, मोठ्यांचा वेगळाच गोंधळ असतो. मुलांना शाळेत आता सध्या आता सुट्ट्या आहेत, पण जेव्हा शाळा वगैरे असते ना त्यावेळेस ना खूप धावपळ होत असते. तर इकडे यांना पण केळी दिलेली आहे, केळी खात आहे तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. तर चहा दिलेले खूप दिवसाच्या नंतर दादा तुम्हाला आज व्हिडिओ दिसत आहेत, कारण दररोज अशी धावपळ यांची. एकतर ते जातात लवकर आणि त्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे बनवणं होत नाही, कारण मॉर्निंगला खूप धावपळ असते, खूप घाईगडबड करत असतात. त्यामुळे मला काही मॉर्निंगला व्हिडिओ बनवणं होतच नाही आजकाल, कारण रुटीन पण असं झालेलं आहे की लेट लेट प्रत्येक कामाला लेट होतो मला. पण आज मी लवकर उठलेली आहे, त्यामुळे सगळी कामं माझी व्यवस्थित आणि वेळेत झालेली आहे. तर यांना चहा दिलेला आहे, तोच दिलेला आहे, मी पण चहा घेतला. म्हणजे हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 6:15 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत माझी सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि मी कुकरला डाळ पण लावली, यांच्यासाठी चहा बनलेला आहे आणि एक मुलगा वाढले, म्हणजे एक व्यक्ती वाढलेला आहे घरामध्ये. म्हणजे कामाला मुलगा नाही असं मी तुम्हाला म्हणत होते, खूप दिवस झालं. त्यामुळे दिनेश पप्पा घरी जेवण करायला कशालाच येत नव्हते. मॉर्निंगला गेलं की मग रात्रीच घरी यायचं, एक पाहुणा आल्यासारखं तसं झालेलं होतं. तर मुलगा आलेला आहे गावाकडनं, म्हणजे वरवटीहून आलेला आहे आणि तो म्हणजे आता येणं जाणं तर होणार नाही, त्यामुळे तो पण घरीच राहणार, म्हणजे घरचा मेंबरच आहे तो पण, म्हणजे एक व्यक्तीचं काम वाढलेलं आहे. त्यामुळे मी थोडंसं लवकर सगळी कामं आवरत आहे, कारण आता थोड्या वेळात हे येतील. तिकडंच नाश्ता वगैरे दोघांचा घेऊन जातात, परत दुपारचं स्वयंपाक पाणी म्हणजे दुपारचं जेवण, त्यामुळे थोडंसं लवकर उठून मी सगळी कामं आवरलेली. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 14 मे आणि आज आहे छत्रपती संभाजी महाराज जयंती. तर सर्वांना छत्रपती संभाजी महाराजच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर चला तर मग आता पटकन सुरुवात करूया. धपाटे वगैरे बनवून थोडंसं तामझाम आहे, थोडासा वेळ जास्त लागतो. तर चला पटकन अगोदर पीठ मळून घेते, मग त्यानंतर जे आहे ना चटणी वरण याची तयारी. तर वरणासाठी डाळ तर मी अगोदरच लावलेली आहे, तर 2 शिट्ट्या झाली, डाळ परफेक्ट शिजलेली आहे. तर वरण मी नंतर बनवणार आहे, चटणी पण बनवायची आहे. त्या अगोदर मी इकडं पीठ मळून ठेवते. धपाटीचं पीठ मळायला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण तयारी खूप असते. तर इकडे मी घेतलेली आहे दुधी, यामधली फक्त अर्धी दुधी मी घेतलेली आहे, कारण दुधी खूप मोठी होती ही. आणि दुधीची ना आपण भाजी बनवण्याऐवजी धपाटी बनवली ना खूप छान टेस्टी लागते. म्हणजे आता मुलांना टिफिनला काय द्यावं रोज टेन्शन असतं, दररोज मुलं वेगवेगळं मागत असतात, मग त्यावेळेत काय द्यावं खूप टेन्शन असतं आपल्याला की मॉर्निंगला नाश्त्यात काय बनवायचं. त्यावेळेत आपण ही धपाटी बनवू शकता, खूप छान टेस्टी आणि सगळ्यांची फेवरेट, म्हणजे लहान असो मोठे असो सगळे आवडीनं खातील. तर इकडं मी ही दुधीवरची साल पूर्ण काढून घेतलेली आहे, देठ काढलेला आहे आणि दुधी इकडं अगोदर मी खिसून घेत आहे. आणि कांदा पण यामध्ये 2 कांदे मी ॲड करणार आहे. तर कांदा वगैरे सगळी तयारी मी अगोदर करून घेते आणि मगच पीठ घेणार आहे. इकडं 3 प्रकारचे पीठ आपल्याला घ्यायचे आहे, जसं ज्वारी आहे, परत बेसन, गव्हाचं पीठ, आणखीन आवडीप्रमाणे मक्याचं पीठ वगैरे टाकू शकता, टेस्ट छान येतो, पण माझ्याकडे आता ते नाही आहे. फक्त मी इकडं 3च प्रकारचे पीठं घेतलेले आहेत, म्हणजे जसं ज्वारी, गहू, आणि डाळीचं म्हणजे बेसन पीठ. तर इकडे 2 कांदे मी घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे आणि कांदा एकदम जितका होईल तितका बारीक चिरून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि कोथिंबीर पण मी इकडे चिरून घेतलेली आहे. तर हे झालं सगळं भाज्या चिरण्याचं काम. आणि आता मी इकडे घेतलेले लसूण, 5-6 पाकळ्या लसूण घेतलेले, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एकदम बारीक वाटायचा आहे, पेस्ट बनवून घ्यायची आणि ही पेस्ट 1 चमचा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. खूप छान टेस्टी धपाटे पण तयार होतात आणि यामध्ये आपण दुधी ॲड केलेले आहे, त्यामुळे खूपच सॉफ्ट असे मऊसूद जसं की तोंडात टाकताच विरघळणारे अशी धपाटी बनवून तयार होते. तर हे सगळं मी आता भाज्या तर चिरून घेतलेल्या आहेत. आता घेऊया पीठ. तर इकडे घेतलेलं आहे मी ज्वारीचं पीठ 2 वाटी आणि गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. सगळे पीठ मी चाळणीत घेतलेले आहेत. पीठ अगोदर मी चाळून घेत आहे इकडं आणि यामध्ये आणखीन मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. तर इकडं मी घेतलेलं आहे ओवा, जिरं, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पेस्टही टाकू शकता आणि 1 वाटी मी तीळ घेतलेले आहेत. म्हणजे हे तीळ म्हणजे जे काळे तीळ असतात ना, काळे आणि पांढरे दोन्ही तीळ मिक्स आहे. म्हणजे इथंच हे बाबा घातलेले होते आणि तेच तीळ म्हणजे मिक्स तीळ आहेत ते. तर काही नाही, काळे तीळ पण छान असतात आणि पांढरे तीळ पण छान असतात आणि टेस्ट खूप छान येतो यानं, म्हणून तीळ स्किप करू नका, नक्की टाका. तर इकडं पिठामध्ये मी हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परत थोडंसं धना पावडर टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 वाटी मी तीळ टाकलेले आहेत आणि जिरं आणि ओवा 1-1 चमचा मी हातानं घासून टाकलेला आहे. छान फ्लेवर येतो आणि ओवा पचनालाही चांगला असतो, कारण आपण यामध्ये बेसन वगैरे ॲड केलेलं आहे. आणि अर्धी वाटी मी तेल टाकलेलं आहे इकडं आणि सगळं व्यवस्थित मी अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर मी थोडं थोडंसं पाणी टाकून इकडं मळून घेतलेलं आहे, म्हणजे कारण आपण यामध्ये दुधी टाकलेले आहे त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. तर थोडं थोडंसं पाणी टाकूनच हे मी पीठ मळून ठेवले धपाटीसाठी. तर पीठ वगैरे मळून झालेलं आहे. एक वेळा मी किचन धुवून घेते, कारण पीठ पीठ झालेलं होतं सगळीकडे, तर धुवून झालेलं आहे. किचन जितकी क्लीन आहे तितकं <laughs> काम करायला मन लागतं. तर इकडं आता मी बनवत आहे सपक वरण. तर डाळ तर शिजलेली आहे, तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेतली. हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, घाटून घेतलेलं आहे आणि गरम पाणी टाकून मी जितकं पाहिजे तितकं हे पातळ करून घेतलेलं आहे. आता देऊया तडका. तर इकडं एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण टाकलेले, कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर थोडीशी हळदी पावडर टाकली आणि सपक वरण मी टाकलेलं आहे. म्हणजे सपक वरणाला तडका दिलेला आहे, एक उकळी आल्यानंतर काढून ठेवलं आणि संग संग मी तिखट वरण पण बनवलेलं आहे, कारण नंतर बाबांसाठी मला बनवायचंच होतं आणि जी मुलगा आहे त्याच्यासाठी पण दुपारच्या टिफिनमध्ये मला तिखट वरण द्यायचं होतं. तर म्हटलं आता संग संग बनत आहे तर सगळा स्वयंपाक बनवून घ्यावा, नंतर नको किचनमध्ये यायला, कारण दुसरी कामं खूप सारी आहेत. म्हणून मी किचनची कामं लवकरच आवरते, म्हणजे किचनपासून फ्री झाले की दुसरी कामं आपल्याला करायला आपण फ्री असतो. तर इकडं सपक वरण बनलं, तिखट वरण बनलं, भात लावलेले, कुकरला भात पण बनलेला आहे. आता मी बनवत आहे धपाटी. तर इकडं पोळीपाटवरती एक कॉटनचा कपडा मी भिजवून ठेवलेला आहे आणि त्यावरती मी एक पिठाचा गोळा घेतला आणि छान पाण्याचा हात लावून लावून थापून घेतले, जितकं पातळ पाहिजे तितकं त्याला 5 होल बनवले. पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे धपाटी ना आलट पलट करत तेल लावून मी सेकून घेतलेली आहे. तोपर्यंत दूध पण आलेलं आहे, म्हणजे दिनेश तर नाही आता आणि हे अण्णा पण येणं होत नाही मॉर्निंगला, खूप सारं कामाचं हे असतं, त्यामुळे ना इथं जवळपास एक भैया आहेत, म्हणजे त्यांचं दूध पण दिनेश आणून देत होता जेव्हा ते घरी नसतात. आता दिनेश गेले तर ते आणून देत आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी त्यांचं पण दूध आणि आमचं पण दूध येतं, <laughs> त्यामुळे ते आणून दिलेले आहेत. तर दूध आणखीन गरम झाल्यानंतर करणार आहे. अगोदर मी इकडे धपाटे बनवून घेते. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी सॉफ्ट धपाटे बनवून तयार होत आहे. छान मऊसुद्धा आणि टेस्ट पण खूपच छान धपाटेला आलेला होता. तर इकडं सगळे धपाटे मी अशाच पद्धतीनं करून घेतलेले, एकही अजिबात चिटकत नाही, एकदम छान अशी धपाटे म्हणून तयार झालेली आहे. आणि आता संग संग मी भाकरी पण बनवत आहे. म्हणजे ना मी जसं तुम्हाला म्हटलं सगळी किचनची कामं मी याच वेळेत आवरून घेत आहे दिवसभराची जी आहेत. म्हणजे आपण दिवसभर स्वयंपाक हे ते थोडं थोडंसं करत राहतो ना, त्यामध्येच वेळ जास्त जात आहे आणि दुसरी माझी कामं होत नाहीत, म्हणून मी संग संग सगळंच करून घेतलं. इकडे बघू शकता छान अशी धपाटी बनलेली आहेत. मी भाकरी पण बनवल्या, तिखट वरण पण बनलं आणि धपाटी बघू शकता किती छान आणि सॉफ्ट झालेली आहे. तर आता स्वयंपाक तर पूर्ण बनलेला आहे. बाबांनी मला आंघोळ करा, टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8:30 8:45 वाजलेले आहेत आता. तर तुम्ही बघू शकता मी 9 वाजेपर्यंत सगळी किचनची कामं आवरलेली आहेत. आता राहिलेले फक्त देवपूजा, पण त्या अगोदर मी टिफिन इकडं भरत आहे. म्हणजे 2 टिफिन मला भरायचे आहेत, जे कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी एक आणि यांच्यासाठी एक. तर हे मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आहे. सपक वरण, दही, धपाटे हे दिले. चटणी बनवायचं होतं पण लाईट गेली तितक्यामध्ये, त्यामुळे चटणी बनवायचं <laughs> राहून गेलेलं आहे. तर म्हणले असू दे, म्हणलं दही दिलेलं आहे. आणि आता संग संग मी देवपूजा पण करून घेतली, पाणी भरून घेतलेलं आहे, देवांना स्नान घातलं, देवपटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेले आहेत आणि दीप प्रज्वलित केला, देवाचे दर्शन करून घेतलेले, तुळशीपूजन उमरपूजन झालेलं आहे. तर पूजेचं काम झालेलं आहे. आता ही भाज्या मी अगोदर भरून ठेवते, पूर्ण पाणी निचरा झालेला आहे. तर कोथिंबीर मी इकडं निवडून ठेवलेली आहे आणि भाज्या सगळ्या मी देठ वगैरे काढून म्हणजे मिरची देठ काढले आणि फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या मी लावलेल्या आहेत. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, म्हणजे जसं ती मुलगा लवकर उठलेला नव्हता त्यामुळे ना मी इकडं झाडूही मारली नव्हती ना पुसलेलं होतं, कारण आणखीन मला देवपूजा करायची होती म्हणून मी हे पारशी कामाला नंतर हात लावलेला नव्हता. तर आता देवपूजा झाली, किचनची सगळी कामं आवरली, बाबांचंही जेवण खाणं झालेलं आहे. तर आता आले मी इकडच्या रूममध्ये, कपडे मी धुवून टाकलेत आज थोडंसं लवकरच, कारण कपडे आजकाल मी मशीनला लावत नाही आहे, त्यामुळे मी हातानंच कपडे धुवलेले आहेत. आणि आता हे रूम झाडून घेतले आणि फरशी पुसून घेतलेली आहे. थोडासा पसारा झाला होता ते पण साईडला ठेवला. तर झालेलं आहे तिकडच्या रूमचं काम. तोपर्यंत दिनेश पप्पा आले होते, तर त्यांना टिफिन दिलं, म्हणजे थोडासा लेट झाला होता त्यांना यायला. तर तेव्हाच मी फोन केलं, टिफिन पण भरलेलं होतं पण येणं काही झालं नाही. टिफिन भरून 1 तास ठेवलं मी, तेव्हा कुठं ते आलेले होते, म्हणजे 10 वाजता येऊन घेऊन गेलेले आहेत. तर असं त्यांचं तसंच आहे, कुठलीही वेळ नसते, पण मला लेट झालं तर खूप ओरडतात. तर इकडं आता आलेली बेडरूममध्ये मला बेडशीट पण चेंज करायचं होतं, ते पण केलं.
तर बघू शकता किती घाम आलेला आहे. हे कामाची धावपळ झाली ना थोडीशी, खूप घाम घाम येते, खूप गरमी होत आहे. सिलेंडर इथंच आहे, भरून आणलेलं नाही आहे. म्हणजे दिनेश ज्या दिवशी गेला त्या दिवशी ते बंद होतं. सोमवारी कमलनगरमध्ये सगळं बंद असतं. <laughs> आणि नंतर दिनेश तिकडे ताईकडे गेला आणि यांना काही वेळ भेटलेला नाही आहे. तर असं टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 10:30 वाजले, सगळी कामं आवरली, त्यांनी आत्ता टिफिन घेऊन गेले. म्हणजे मॉर्निंगला मी 8:30लाच टिफिन भरून ठेवलेलं होतं आणि आत्ता त्यांना <laughs> वेळ भेटलेला, येऊन घेऊन गेलेले. तर असं ताईनं सगळी कामं आवरली, जी पुढची कामं आहेत ते आता होत राहतील दिवसभर. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.